नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि व्यापारी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. आणि ऐकता ऐकता माल पण पहा, याच्यातून माल तुटत आहे, म्हणजे शेतकरी आलेला आलेला माल तोडत आहे. आणि आतापर्यंत स्वतःच याच्यामधल्या 15 गाड्या माल विकलेला आहे, 1500 कॅरेट. आणि अजून बराच माल शिल्लक आहे, 5 गाड्या तरी भरतील. 600 झाडं आहे हे. माल पातळच फुटलेला होता, काही झाडं ओव्हरलोड होते. आणि अशा प्रकारचा माल अजून फुल कलर येऊन शिल्लक राहिलेला आहे. आता हा माल विक्री करायचा आहे, थोडं एक 10-15 दिवस थांबून, तरी पण शेतकरी एक एक दोन दोन गाडी गळ होते त्या हिशोबाने थोडं लवकर काढत आहे. काही साईज जिथे पातळ माल आहे तिथे भरपूर सुंदर साईज झालेली आहे, एक नंबर आणि पोला अशी साईज झालेली आहे. तर आता हे बाग दाखवण्याचं कारण म्हणजे इथे पण सेमच कंडिशन आहे की इथे काय होते, हे जे रान आहे वरून सगळ्या शेतातलं पाणी इकडे येऊन थांबते आणि इथून त्याला येण नाही आहे, इथून पुढं पाणी जात नाही. आणि पावसाळ्यामध्ये ह्या बागेत 3-3 महिने वापसा कंडिशन येत नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी खूप वैतागलेले होते. मागच्या 2 ते 2.5 वर्षापासून आंबेबार फुटतोय, गळून जातोय, हार्वेस्टिंगला मिळत नाही, अशी त्यांची कंडिशन चालली होती. आपल्याकडे हा मागच्या वर्षी बाग आला. मागच्या वर्षी पण यांचं म्हणजे काढून टाकण्याचं धोरण होतं. आता असं बाग पाहिल्यावर तुम्ही म्हणाल काय प्रत्येक वेळेस हा काढून टाकायचा होता, काढून टाकायचा होता, बरेच लोकं म्हणतात पण, आणि साहजिक आहे पण, कारण मी ज्यावेळेस बाग काढून टाकायचा होता त्यावेळेसचा व्हिडिओ माझ्याकडे नाही आहे आणि त्यावेळेस व्हिडिओ आपण बनवला पण नव्हता उन्हाळ्यामध्ये मागच्या मार्च एप्रिलच्या दरम्यान. तर त्यांची अडचण ही नव्हती की बाग कमी फुटतोय किंवा हे, बाग हा पिवळाच राहतो, वापसा कंडिशन.